शरद पवार यांना मराठा समाजातील तरुणांनी दाखवले काळे झेंडे. बार्शी येथे मेळाव्यात शरद पवार यांचे भाषण सुरू असताना घडली घटना. बार्शी येथील शरद शेतकरी संवाद मेळाव्यात 5-6 मराठा तरुणांनी शरद पवार यांना दाखवले काळे झेंडे. शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी अशी मराठा समाजाकडून मागणी होत आहे.
बाबासाहेब बाबासाहेब गडकरी यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक क्रांती या तालुक्यामध्ये झाली, या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक अशा वेळेला या ठिकाणी प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आज या ठिकाणी येत आले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.